ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्या भावनिक होऊ नका अरे श... त्याला कॅबिनेट मंत्री करायला हरू जरा ऐका खाता त्याला कॅबिनेट मंत्री करायला तो भाजपचा आमदार आहे भाजपच्या कोट्यातला कोण मंत्री करायचं हे दे देवेंद्र ठरवणार त्याला घड्याळाकडे यायला लावा उद्या कॅबिनेट आपला आपला आता दहा लोकांना केलं की के नाही मंत्री आपण केलं आपण बघ पटतंय का बघ <laughs> मी तो मी एवढंच तुम्हाला सांगतो की एक नाही मी खरं बोललो मी उगीच काय उद्या देवेंद्र मनजे आला तुम्हाला कुणी माझी मंत्री वाटायला सांगितले तुम्ही काय प्रसाद वाटत चालला काय का? एकनाथराव शिंदे त्यांचे मंत्री करणार मोदी सॉरी देवेंद्रजी त्यांचे मंत्री करणार मी राष्ट्रवादीचे करणार मी फार तर देवेंद्रला सांगेल देवेंद्र बाबा ही पोरगा लय चांगला आहे लय चांगला आहे तुमच्या ग्रामीण भागामध्ये भाजपही वाढवेल आत्ता भा ग्रामीण भागात जरी भाजप वासुदेवराव जिल्हाध्यक्ष असले तरी एकच आमदार भाजपचा आहे उद्याच्याला त्याला मंत्री केलं तर आणखीन आमदार वाढतील राष्ट्रवादीचे कमी न होता